आपण पाहताय महाधुळा.
विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावा यासाठी माजी खासदार संभाजीराजे यांनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या 13 जुलै रोजी अनेक शिवभक्तासह ते थेट विशाळगडला जाणार आहेत. तेथे गेल्यानंतर काय करणार हे 13 तारखेलाच कळेल. आम्ही पोलिसांना घाबरणार नाही, हे सरकार आता शिवभक्तांना थांबवू शकत नाही, असा स्पष्ट इशारा संभाजीराजे यांनी दिलेला आहे. त्यामुळे विशाळगड मुक्तीची अतिक्रमण मुक्तीची मोहीम आता पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या वर्षी संभाजीराजे यांनी ही मोहीम राबवण्यासंदर्भात सरकारला इशारा दिला होता. त्यामुळे महाशिवरात्रीपूर्वी विशाळगड अतिक्रमण मुक्त करू असं सांगत सरकारने काम सुरू केलं, पण त्यानंतर ही मोहीम थांबलेली आहे. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा माजी खासदार संभाजीराजे यांच्यासह शिवभक्त आक्रमक झाले आहेत. या पुढच्या 8 दिवसात या विशाळगडावर अतिक्रमण मुक्तीची मोहीम मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. शिवभक्तांनी आज तिथं महाआरती करून एक प्रकारे इशारा दिलेला आहे. यामुळे पुढील काळात विशाळगड आता अतिक्रमण मुक्त होण्याची दाट चिन्ह दिसू लागली आहेत. या पार्श्वभूमीवर माजी खासदार संभाजीराजे यांनी काय म्हणले हे पाहू.
त्यांच्या मनातलं काय आम्ही बघतो 13 तारखेला. म्हणून 13 तारखेला सर्व शिवभक्त, संभाजी छत्रपती म्हणून सुद्धा शिवभक्त तिथे जाणार आहे. आणि 13 तारखेला काय तुमच्या मनातलं आहे, जे राजसदरावर तुम्ही विशाळगडच्या बद्दल बोलला ते त्यांनी सांगावं. आणि राजसदरावर बाकी ठिकाणी बोलणं ठीक आहे, शिवाजी महाराजांच्या राजसदर जिथे ते छत्रपती झाले त्या ठिकाणी त्यांची घोषणा आहे. कोणाची घोषणा आहे? मुख्यमंत्री, त्याच्या बाजूला कोण आहे? दोन्ही डीसीएम आहे. आता त्यांनी सांगा तुमच्या मनातलं काय, आम्हाला तुमच्या मनातलं बघायचं आहे. हा, आणि या आम्हाला इतकंच माहित आहे की एक शिवभक्त म्हणून आम्ही 13 तारखेला विशाळगडला जाणार.
नंतर संभाजीराजे छत्रपतींनी आवाहन केल्यानंतर महाराष्ट्रभरात.